राष्ट्रीय राजपूत करणी सेनेतर्फे मा- रक्तदान शिबिरासह विविध समाज उपयोगी उप- उपक्रम राबवून हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंग यांची जयंती साजरी. दिनांक नऊ मे रोजी हिंदूसूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंग यांच्या जयंती कॉलेज पॉईंट मित्रमंडळ व राष्ट्रीय राजपूत करणी सेना चाळीसगाव तालुका व शहर यांच्यातर्फे समाजाचे ज्येष्ठ नेते उमो दादा पाटील, सचिव सर्वोदय संस्था यांच्या हस्ते महाराणा प्रतापसिंग चौक, कॉलेज पॉईंट येथे प्रतिमा पूजन करण्यात आले. त्याआधी पहलगाम येथे आतंकींनी निर्दयीपणे मारलेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी राहुल सिंग, नरेंद्र सिंग राजपूत, तालुका सरचिटणीस, राष्ट्रीय राजपूत करणी सेना यांनी व मित्र परिवाराने परिश्रम घेतले. तदनंतर करण सिंग ईश्वरसिंग सूर्यवंशी, जिल्हा महासचिव, राष्ट्रीय राजपूत करणी सेना यांनी व मित्र परिवाराने के आर कोतकर कॉलेज येथे आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो. राजपूतांनी कायम देश व देव देव देश व धर्म यासाठी रक्त सांडले. म्हणूनच महाराणा प्रतापसिंग यांच्या जयंतीनिमित्ताने आपण मानवतेसाठी रक्तदान करूया या उदात्त भावनेतून परिश्रमपूर्वक अठ्ठावन्न रक्तदात्यांना प्रोत्साहित करून रक्तदान शिबिर घेण्या- घेण्यात आले. कार्यक्रमास मंगेश पाटील, नितीन पाटील, संजय रतन राजपूत, भगवान राजपूत, शैलेंद्र सिंग पाटील शिंदवाडी, सोनूसिंग ठाकरे, प्रवीण दात्रे, एपीआय मेहुणबारे, नानासाहेब पवार दंडपिंपरी, ए टी पवार, डॉक्टर नितीन देवरे, माननीय रमेश आवटे, आनंदा पवार, बाबासाहेब पवार, संजय ठाकरे, प्रमोद पाटील, निलेश राजपूत, प्राचार्य बिल्दीकर सर, अरुण पाटील, देवा राजपूत विमानतळ, आकाश पोळ, ए व्ही तात्या पाटील, तसेच राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे अभयसिंग राजपूत, वीरेंद्र सिंग, टोनू राजपूत, दिलीप घोरपडे, सुनील ठोके, नितीन पाटील, महेंद्रसिंग शिशोदे, सुचित्राताई पाटील, सरदार पप्पू राजपूत, सिद्धार्थ राजपूत, लवेश राजपूत, विशाल विजयसिंग राजपूत, दिनेश घोरपडे, युवराज राजपूत, वीरेंद्र सिंग राजपूत दसेगाव, विजयसिंग पवार वरखेडे, किशोर साळुंखे, अभयसिंग पवार, बबडूदादा राजपूत, अमोल पवार, विशाल राजपूत, हर्षल पवार, निलेश राजपूत, नयनसिंग राजपूत, रोशन राजपूत, पृथ्वीराज भाऊसाहेब, हरपाल सिंग राजपूत, श्याम सूर्यवंशी, टिकू राजपूत कुंजर, किशोर राजपूत, उदयसिंग राजपूत, नितीन मोरे, भूषण राजपूत इत्यादी असंख्य महाराणा प्रेमी उपस्थित होते. तर महाराणा प्रताप सिंग यांची जयंती भव्य मिरवणूक तिथीनुसार एकोणतीस मे रोजी निघणार असल्याचं यावेळी आयोजकांनी जाहीर केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.